अरे दादा, सुपला शॉट तू काय शिकला? सुपला.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके ओके तर बघू शकता मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आणि बिटमार्क बेड सेक्युरिटी इम्पॉर्टंट करून घ्या. ओके, आणि आज आहे ते व्हिडिओ एंडपर्यंत बघा, का दोन दोन पार्टमध्ये आपण दोन व्हिडिओ बनवणार आहे एका बिटमार्कमध्ये. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. सर्वात आहे तर सूर्याचा आहे ते व्हिडिओ बनवूया. ओके, म्हणजे तुम्हाला डेमोमध्ये दोन व्हिडिओ दाखवलेत. पहिला आहे ते आपण म्हणजे बॅटिंगच्या इथे मित्रांनो व्हिडिओ करायचा आहे. प्लस इथे मीडियममध्ये जायचं आहे. मी तुम्हाला मटेरियलचा फोल्डर सुपला शॉट हा व्हिडिओ आपण घेतलेला आहे. ओके, तर हा व्हिडिओ घ्यायचा आहे एक. ओके, व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, साऊंड आहे त्याचा म्यूट करा. सॉरी, इथं कट मारायला लागणार आहे. ओके, इथं कट मारायचा इथं एवढाच. ओके, एवढं मारल्यानंतर काय करायचं आहे, याचं साऊंड आहे ते म्यूट करून घ्यायचं आहे. ओके, म्यूट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे दिसेल. ओके, तर अशा प्रकारे परफेक्ट दिसेल आणि अशा प्रकारे इथे येईल. ओके, तर थोडं इथं वाढवायला लागतं, थोडं वाढवा, लई पण काही करू नका. ओके, आता काय करायचं आहे, तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. खाली घ्या, इथं थोडं आलेलं आहे सेटिंग. ओके, तर बघू शकता रात्री साडेनऊ वाजता तुमच्यासाठी मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे झालं. इथं यायचं आहे, प्लस जायचं, मीडियममध्ये जायचं आहे आणि तुम्हाला हा फोटो दिला असेल तर लास्टपर्यंत ओढून घ्या. याला दोन फोटोमध्ये एक्स्ट्रा पार्ट कट करा आणि याला आपल्याला इथे बघू शकता तुम्हाला ओव्हरलेमध्ये एक व्हिडिओ अशा प्रकारे ब्लिंक लावून दिले, ती काय करू नका, त्याच्या त्याच्या खाली आहे ते फोटो ॲड करा. ओके, आता पहिला झालेला आहे. आता याला इफेक्ट आपल्याकडे बॅग यायचा आहे, सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता तर आता अशा प्रकारे झालेलं आहे. आता तुम्हाला इथं सेकंड पेटमध्ये काहीतरी चेंजेस दिसतील. ओके, चेंजेस दिसल्यानंतर काय करायचं आहे, आता हे तुम्हाला बघू शकता ही दोन एक नंबरचे आहेत, ते व्हिडिओ इफेक्टमध्ये आपले सूर्यादाचा आपण बॅटिंग केले आहेत, तो दोन इफेक्ट आहेत. ओके, आणि हे नुसता फोटोचे दोन इफेक्ट आहेत. ओके, सर्वात आधी एक नंबरचा इफेक्ट कॉपी करा, तीन डॉट कॉपी इफेक्ट करायचं आहे. केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, व्हिडिओमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, हा एक नंबर ह्याला फोटोला पेस्ट करायचा आहे, व्हिडिओला पेस्ट करू नका. ओके, पेस्ट केल्यानंतर बघू शकता आता काय करायचं आहे, मी कॉपी करतो इफेक्ट. तर असा व्हिडिओ बनवायचा खूप रिस्की असतो मित्रांनो. लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. ओके, आणि आवाज थोडी जर का सांगा तर बघू शकता हा लास्टला मारायचा आहे. ओके, इथं मारल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला आपला फोटो दिसेल. परत यायचं इथं तुम्हाला इथं ग्रेडियंटवर प्लसवर जायचं, एक सेप घ्यायचं आहे, तीन डॉट फिल कंपोजच्यावरती क्लिक करायचं आहे, लास्ट पण ओढून घ्यायचं आहे, इथं ग्रे इथं ओढून घ्यायचं आहे, ग्रेडियंटवरती जाऊन शॉर्ट पी एन जी करून घ्यायचे. ओके, म्हणजे आपण सुपला शॉर्ट एक पी एन जी आपण ॲड करून घ्यायचे. ओके, एकदम जबरदस्त आणि इंस्टाग्रामला सपोर्ट द्या. ओके, एवढं असं पण ठेवल्यानंतर इथं काय करायचं, कलर आहे ते कलर रिमूव्ह करायचं आहे, जे व्हाईट आहे ते व्हाईट रिमूव्ह करायचं आहे, थोडं खाली घ्यायचं, लई पण करू नका. ओके, तेवढंच आपलं पी एन जीचं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर एक नंबर झाल्यानंतर काय करायचं आहे, सुपला शर्ट पी एन जी दिलेलं आहे ते ॲड करून घ्यायचे. घेते घ्यायचे, इथं मी इथं छोटं करून ॲड करतो. तुमचा इन्स्टा यूट्यूब लोगो असेल लावून टाका. आता मित्रांनो ही झाली पहिली स्टेप आपली. ओके, एक्सपोर्ट इथे एक्सपोर्ट करून घ्या, तर इथे सेवन ट्वेंटी पिन. ओके, आता काय करायचं, दुसरी स्टेप आपण बघणार आहे. आता काय करायचं, मी इथंच तुम्हाला हा व्हिडिओ डिलीट करणार आहे. हा व्हिडिओ डिलीट करल्यानंतर हा व्हिडिओ आपण ही देखील डिलीट करणार आहोत. ओके, फोटो आणि P N G, P N G आणि लोगो ही. ओके, तर रेक्टँगल असून दे, shadow P N G. Okay, काय अडचण नाही, फक्त फोटो घ्या तुमचा फोटो. आता दुसरा डेमो आपल्याला बघायचा आहे. ही चारही आपण याला क पहिल्यांदा इथे हे करून घेऊया. ओके, पेस्ट करून घ्या. पहिला डेमो झालेला आहे, दुसरा डेमो आपण बघणार आहोत. ओके, तर बघू शकता रेक्टँगलच्या खाली घ्यायचे. ओके, रेक्टँगलच्या म्हणजे आपण मगाशी इफेक्ट लावलं तिथं इथं खाली लावायचं आहे. ओके, तर काय अडचण नाही. तर बघू शकता अशा प्रकारे झालं. आता ही रेक्टँगल तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक नंबरला वाढवून घ्यायचं इथं. ओके, तर काय होईल अशा प्रकारे फोटो पहिला खाली घेऊया, सॉरी रेक्टँगल वरती घेऊया. तरीच म्हणलं लोगो का दिसन झाला आहे, तर बघू शकता अशा प्रकारे झालं आहे. आता काय करायचं तुम्हाला सुपला पट पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे कुठं इथं. ओके, इथं लावल्यानंतर तुम्हाला छोट छोटं करून घ्यायचं आहे पी एन जीला इथं. ओके, पी एन जीला सेट केल्यानंतर काय करायचं आहे, बॅग घ्यायचं आहे. आता इथून पुढे बघा इफेक्ट. ओके, इथं इथून ही झालेलं आहे आपल्या व्हिडिओची इफेक्ट. ओके, आता काय करायचं तुम्हाला सेव्ह इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर काय करायचं, व्हिडिओमध्ये यायचं आहे. ओके, व्हिडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं हा याला इफेक्ट पहिला पेस्ट मारतो. ओके, आणि याला देखील पेस्ट मारतो. ओके, तर अशा प्रकारे इथं दोन्ही पेस्ट मारून घ्यायचं आहे. ते बॅग घ्यायचं आहे, बॅग घ्यायल्यानंतर परत आपल्याला सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, लास्टचा इफेक्ट आहे कॉपी करून घ्यायचं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, इथं सिक्स पॅक लेअर तुम्हाला दिलेलं आहे बघा तीन, ती अशा प्रकारे इथं कॉपी करायचे, कॉपी थ्री लेअर करायचं आहे, इथं बॅग घ्यायचं आहे. ओके, बॅग केल्यानंतर काय करायचं आहे, तर आता इथं रेक्टँगल इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, बघू शकता आपण रेक्टँगल इथं पेस्ट केल्यानंतर एक नंबरला पेस्ट मारून द्यायची अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता ॲट्रॅक्टिव्ह दिसेल एकदम. ओके, तर सॉरी इथं आपण वरती घ्यायचं आहे.
ओके, अशा पद्धती दिसून जाईल. आता काय करायचं, लास्ट आपण इफेक्ट आणलेलं आहे तो दोन्ही फोटो लास्टला पेस्ट करून आता बघू शकता झालेला आहे. आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये पुढे सेवन ट्वेंटी पण आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये पुढे सुरुवात करायची आहे.